केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षाची तयारी करीत असलेल्या अकोल्यातील एका युवतीने दिल्लीतील राजेंद्र नगरमध्ये राहत असलेल्या फ्लॅटमध्ये एकवीस जुलै रोजी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. अंजली गोपनारायण असे तरुणीचे नाव असून तिने सुसाईड नोटही लिहिली आहे. परीक्षा आणि खर्चाला कंटाळून आयुष्य संपवल्याचे तसेच पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सीची परीक्षा यशस्वी व्हायची होती, परंतु आपण ते प्राप्त करू शकलो नाही. आपल्याला शांती मिळत नसून आता जीवन संपवणार असल्याचा निर्णय घेतला असल्याचे चिठ्ठीतील माहितीवरून कळाले आहे. दिल्लीत यू पी एस सीची तयारी करणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा इमारतीच्या बेसमेंटमध्ये पाणी शिरल्याने बुडून मृत्यू झाल्याची घटना तसेच एका विद्यार्थ्याला शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी रविवारी दिल्लीत विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चात अंजली गोपनारायण या विद्यार्थीचे फोटो असलेले पोस्टर हाती घेत विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. त्यामुळे सध्या महागड्या हॉस्टेलमध्ये सुविधा नसल्यामुळे I A एसचा अभ्यास करणारी अंजलीच्या मृत्यूची चर्चा जोर धरत आहे.
अंजलीताईसोबत शेवटचं बोलणं काय झालं होतं आणि कसं झालं होतं?
पंधरा तारखेला तिचा कॉल आला होता मला, मम्मी ब्रोकरनी भाडं वाढवलं, कसं करू मी? आधीच हे खूप रडली खूप. ते यू पी एस सीच्या प्रीच्या आधीच ओनरनी तिला रूम खाली करायची सांगितली होती. यू पी एस सीचं एक्झामचं टेन्शन प्लस रूम खाली करायचं टेन्शन, पोरांना रूम शोधा, ब्रोकरला पहा, ब्रोकरेज द्या एकवीस दिवसाचं. हे दिल्लीमध्ये फक्त बाजार मांडलाय त्यांनी. ब्रोकरेज द्या एकवीस दिवसाचं, नंतर ओनरला एका महिन्याचं भाडं ॲडव्हान्स द्या. म्हणजे एका विद्यार्थ्याला ॲट अ टाईम पन्नास हजार हे ठेवावंच लागत होते की हे पन्नास हजारामध्ये त्याचं ब्रोकरेज, त्याचं एक महिन्याचं रेंट, एक चालू महिन्याचं रेंट, हे सगळं. ती तिने खूप ह्या मनाला गोष्टी लावून घेतल्या. म्हटलं बाळा तू टेन्शन नको घेऊ, मी येते, आपण दोघी मिळून रूम शोधू, रूम पाहू, तुला नसेल एवढं हे तर घरी ये, घरी येऊन अभ्यास कर. तर मम्मी म्हणे घरी अभ्यासाचं वातावरण नाही राहत, तिथे दिल्लीत एक अभ्यासाचं वातावरण आहे, तिथे अभ्यास होते. तिचं कोचिंग वाजीरामला कोचिंग क्लासेस होते तिचे, सगळं व्यवस्थित चालू होतं. हे असं ही करेल हे म्हणजे डोक्यातच नाही, कोणाच्याच नाही. कारण की तिने तीन चार मुलांना डिप्रेशनमधून काढलं, मुलींना डिप्रेशनमधून काढलं की असं नाही असं करायचं, हे नाही ते, सगळ्या गोष्टी सांगत होती. पण हा एवढा मोठा निर्णय तिने कसा घेतला हेच समजायला मार्ग नाही आम्हाला. माझी शेवटची अपेक्षा हीच राहील की माझी अंजली गेली, कोणाची अंजली जाऊ नये, अशी अशी दुर्दैवी जाऊ नये कोणाची अंजली. ह्या त्यांच्या तिच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या दिल्ली सरकारने मान्य कराव्यात. कुठलाही कुठलंही कोणाचंही लेकरू असं अपघाती जाऊ नये. अपघाती गेल्यानंतर काय त्रास होते हे अनुभवत आहे आम्ही. एक एक क्षण आमचा तिळतिळ मरत आहे आम्ही.
अकोल्यातील गंगानगर परिसरातील रहिवासी तसेच पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले A S I Anil Gopnarayan यांची मुलगी अंजली हिने बी एस सी कृषी पदवीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर दोन वर्षापूर्वी दिल्ली येथे यू पी एस सीचे क्लासेस करण्यासाठी गेली होती. सुरुवातीला एक वर्ष करोलबाग परिसरात रहिवासी होती. त्यानंतर गत एक वर्षापासून ती राजेंद्र नगरमध्ये राहत होती. या दरम्यान पंचवीस वर्षीय अंजली गोपनारायण हिने एकवीस जुलै रोजी राहत्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यासंबंधी आत्महत्या करण्यापूर्वी तिने चिठ्ठी लिहून ठेवली आहे. या प्रकरणाची माहिती दिल्ली पोलिसांना मिळताच त्यांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असून सदर प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. अंजलीने चिठ्ठीमध्ये लिहून ठेवल्याप्रमाणे शासनाने तिच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात. दिल्लीसारख्या शहरामध्ये ग्रंथालय व हॉस्टेलची सुविधा निर्माण करून द्यावी, जेणेकरून भविष्यातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सोयीचे होईल, अशी इच्छा आईवडिलांनी व्यक्त केली आहे. सदर प्रकरणी आपण पोलीस स्टेशनला कोणतीही तक्रार देणार नसून अंजलीने केलेल्या मागण्यांची पूर्तता शासनाने करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
I S परीक्षेची तयारी करणारे अंजली गोपनारायण अ, यांचा काहीच अ, दिवसापूर्वी सम अ, मृत्यू झालेला आहे आणि याविषयी दिल्लीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मुलांनी, विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना तिथे अ, शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास दिला जातो. या कारणावरून सुद्धा या घटना अशा घडत आहेत. या घटनेनंतर सुद्धा दिल्लीमध्ये दोन ते तीन विद्यार्थ्यांचे मृत्यू झालेले आहेत. अ, यासाठी अ, त्यांचे आपण सध्या अकोला येथे अ, रहिवासी असलेले अ, गोपनारायण सर हे स्वतः पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत आणि त्यांची नेमकी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, जो आपल्या मुलीबद्दलची जी अभ्यासाची तयारी होती, तिला जे यश मिळायचं होतं, तर याविषयी आपण काय सांगू शकाल?
तिचे खूप मोठे स्वप्न होते I S अधिकारी होण्याचे. ते दोन वर्षापासून प्रिपरेशन करत होती दिल्लीला. तिथे प्रीची एक्झाम दिली होती आणि ते यश मिळालं नाही मिळालं नाहीमुळे तिच्या मनावर खूप मोठा प्र प्रभाव पडला. आणि ते घरमालक रेंट वाढवायच्या बाबतीत नेहमी बोलत होते. तिच्या मैत्रिणीने तिला कॉल केला होता आणि सांगितलं की ओनर आपल्याला भाडं वाढवून मागत आहे. त्याचाही तिला पश्चाताप झाला त्या गोष्टीचा आणि अभ्यासाचाही. आणि आता हे चालू घडामोडी पाहता तिच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला. यू पी एस सीमध्ये असे फ्रॉड चालून राहिले होत आहेत. तिचाही तिला खूप मोठा मनावर परिणाम झाला. तिचे खूप मोठं स्वप्न होते I S अधिकारी होण्याचे आणि ते भरपूर मेहनती होती. रात्रंदिवस अभ्यास करत होती.
तिचा तिला पश्चाताप झाला, आपण इतकं करूनही यश मिळत नाही आहे आणि त्याच्यात असा यू पी एस सीमध्ये फ्रॉड होत आहे आणि तिथं जे लोक आहेत ओनर, ब्रोकरेज, हे विद्यार्थ्यांना हरासमेंट करतात. त्याच्यामुळे तिच्या टोक्या टोकाची भूमिका घेतली आहे. यापुढे तिनं नोट्समध्ये लिहून ठेवलेलं आहे विद्यार्थ्यांना, पालकांना की असा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, गव्हर्नमेंटने याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर माझी एकच इच्छा आहे, येणाऱ्या पुढे जे यू पी एस सीचे प्रिपरेशन करणार आहेत त्या मुलांसाठी आपल्या महाराष्ट्रातून अंजली गोपनारे हिच्या नावाने लायब्ररी ओपन करावी आणि हॉस्टेल तयार करावं, जेणेकरून या मुलांना त्रास होणार नाही, फ्री माइंडनं अभ्यास करतील आणि सक्सेस होतील, हेच माझी मागणी आहे.
अ, बरं, आपण अ, याविषयी काही पोलिसात तक्रार वगैरे दिली आहे का किंवा देणार आहात का?
नाही, अद्यापपर्यंत मग तसं काही म्हटलं इच्छा नाही, देणारी नाही, कारण गव्हर्नमेंटनंच याच्याकडे लक्ष द्यायचं दिलं पाहिजे आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रीयन मुलांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे आणि करून घ्यावं, हे माझ्या मुलीची इच्छा आहे आणि माझीसुद्धा इच्छा आहे.
अ, तर आपण अ, बघितलंच की आई आणि वडिलांचे इथं प्रतिक्रिया जाणून घेतल्या आपण आणि यामध्ये अ, त्यांच्या वडिलांनी आपल्याला सांगितलं की मुलीच्या नावाने आपण लायब्ररी बांधली पाहिजे, हॉस्टेल बांधल्या गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलीला न्याय मिळेल आणि येणाऱ्या पिढीला, विद्यार्थ्यांना योग्य तो अभ्यास करण्यासाठी अ, एक सुविधा म्हणून सोय होईल.